बोट सेवा अंतर्गत एम टू एम ही प्रिन्सेस बोट विजयदुर्ग बंदरात दाखल झाली आहे. मुंबईतून निघालेल्या बोटीची जयगड आणि विजयदुर्ग या ठिकाणी चाचणी घेण्यात आली. ही चाचणी यशस्वी झाली आहे. राज्याचे बंदर विकास मंत्री नितेश राणेंच्या संकल्पनेतील ही सागरी रोरो सेवा कोकणच्या पर्यटन वृद्धीसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे.
दोन ते जास्तीत जास्त तीन दिवसामध्ये आपलं ती रोरो सर्व्हिस पॅसेंजरना घेऊन येण्यासाठी ती सुरुवात करणार आहे. कोकणवासियांना आपल्या गावी घेऊन जाणं आणि गावावरून परत मुंबईकडे घेऊन जाणं, ते पण रत्नागिरीपर्यंत, जयगडपर्यंत तीन साडेतीन तास आणि विजयदुर्गपर्यंत साडेचार तासामध्ये, एवढ्या कमी कालावधीमध्ये आपल्याला कोकणाकडे आणि परत एकदा मुंबईला जाण्याची संधी ह्या निमित्ताने उपलब्ध होणार आहे.
तर आपण पाहतोय M to M Princess boat दाखल झालेली आहे. सागरी रोरो सेवेची चाचणी यशस्वी झालेली आहे. मुंबई विजयदुर्ग जलवाहतूक चाचणी यशस्वी झालेली आहे.
Zee twenty-four Taas.